नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha suru या आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज अत्यंत महत्त्वाची update M P S सीने डिक्लेअर केलेली आहे किंवा प्रसिद्ध केलेली आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही सगळ्यात महत्त्वाची Update आहे. स प्रसिद्धीपत्र त्यांनी टाकलेलं आहे. त्यामध्ये दिलेला आहे, विषय आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा दोन हजार बावीस, जाहिरात क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस. अशा प्रकारचा विषय आहे की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि दंड न्यायाधिकारी दंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षेसंदर्भात ही Update आहे. त्यात मुख्य परीक्षेसंदर्भात सांगितलेलं आहे. खाली बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत विषयांकित परीक्षा मुंबईसह नागपूर व छत्रपती संभाजीनगर या जिल्हा या जिल्हा केंद्रावर दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. सदर दिवशी महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर गैरसोय टाळण्यासाठी परीक्षा उपकेंद्रावर उमेदवारांनी वेळेपूर्वी उपस्थित राहण्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. सहसचिव परीक्षा पूर्व महाराष्ट्र लोकसेवा आयोग. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जे प्रसिद्धीपत्र काढलेलं आहे त्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग मुख्य परीक्षा दोन हजार बावीस ही परीक्षा जी आहे मुख्य परीक्षा ती चोवीस ऑगस्टला घेण्यात आलेली आहे आणि चोवीस ऑगस्टला महाराष्ट्र बंद घोषित केलेला आहे किंवा महाराष्ट्र बंद असणार आहे. हे पूर्ण महाराष्ट्र बंद हाकी बंदची हाक दिलेली आहे सगळ्या नागरिकांनी, कारण की ते एक जो विषय गंभीर झालेला आहे त्या विषयासंदर्भात. परंतु तुम्ही बंद असल्यामुळे गाड्या वगैरे व्यवस्थित नसणार किंवा येण्या जाण्याची व्यवस्था नसणार, तर त्यामुळे आपण ही व्यवस्था करूनच तिथे येणे किंवा बाहेर दुकाने बंद असतील ते खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा पेन, शाई किंवा काही इतर वस्तू असतील ती भेटणार नसेल किंवा ती भेटणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी ती सोबत बाळगायची आहे आणि आपल्या पूर्ण तयारींची यायचं आपले हॉल तिकीटची झेरॉक्स असेल की असेल किंवा ओळखपत्राची झेरॉक्स असेल, या सगळ्या गोष्टी आपण घरून व्यवस्थित तयारीने येण्याची कृपया करावी, कारण की ह्या सुविधा तिथं उपलब्ध नसणार. इतर वेळेस आपण झेरॉक्स काढू शकतो किंवा इतर वस्तू घेऊ शकतो किंवा काय पण, परंतु आता बंदची हाकमुळे तिथं भरपूर आपल्याला असुविधेला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आपण ह्या सर्व सुविधेच्या तयारीतच जावे आणि घरून निघताना सगळ्या गोष्टी तपासूनच तिथून निघायचं आहे, म्हणजे जेणेकरून आयत्या वेळी आपली धावपळ होणार नाही. तर सर्वांना मुख्य परीक्षेच्या सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना यश मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आपला हा पेपर खूप चांगल्या प्रकारे जाऊन त्यात चांगले मार्क मिळवून तुम्ही यशस्वी व्हावे हीच भगवा ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र, बेस्ट ऑफ लक.